रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यामध्ये अवकाळीच्या पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाऊस कमी आणि वारा वावटं या जादा मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे अनेक बागा, अनेक घरांची पत्रे उद्ध्वस्त झालेले आहेत. याचे प्रशासन पंचनामे करणार आहेत, पण गेली अनेक वर्षे या तालुक्यामध्ये प्रशासन फक्त कागदोपत्री पंचनामा करतं आणि खरंच ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्यांना लाभ मिळत नाही. पण तलाठी, कृषी अधिकारी यांच्या ओळखीच्या ग्रामसेवक यांच्याच ओळखीच्या संबंधित लोकांना मात्र लाभ नक्की मिळतो. पण खरंच ज्यांच्यावरती दुष्काळ अवकाळीचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाला न्याय मिळत नाही. म्हणून आज काल झालेल्या पावसाच्या निमित्तानं आज आम्ही जतचे प्रांताधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, तालुका कृषी अधिकारी साहेब असतील, यांना एक निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. या तालुक्यातील अनेक प्रकारात मोठं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाचा वस्तुनिष्ठ पंचनामा करावा आणि खरं ज्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना आधार द्यावा. शासनानं कागदोपत्री पंचनामे करून संगनमतानं बोगस पंचनामे केले जातात आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि खऱ्या लाभार्थ्याला लाभ मिळायला पाहिजे. यासाठी या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित पंचनामा समितीला, मग त्यामध्ये तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, सर्कल असतील, तुमचे ग्रामविकास ग्रामसेवक असतील, ग्रामविस्तार अधिकारी आणि कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक असतील, या सगळ्यांना योग्य त्या सूचना द्याव्यात आणि वस्तुनिष्ठ पंचनामा करावा, ही आजच्या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे. त्याच पद्धतीनं आज वाचनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी वाचनामध्ये आलं की जिल्हाधिकाऱ्यांनी जत तालुक्यामध्ये चारा टंचाई नाही म्हणून सांगण्यात आलं. ही तर जत तालुक्यातील दुष्काळी जनतेची जिल्हाधिकाऱ्यांनी क्रूर थट्टा म्हणावी लागेल, कारण ज्या प्रशासनानं फेब्रुवारीमध्ये चारा टंचाई जाणवणार आहे म्हणून सांगितलं होतं, त्या प्रशासनाला मेमध्ये चारा टंचाई नसल्याचा कसा साक्षात्कार झाला, हा सुद्धा एक संशोधनाचा भाग आहे. प्रशासन आपल्या समाधानासाठी किंवा आपल्यावरचा बोजा कमी करण्यासाठी कागदोपत्री जर अशा पद्धतीनं खोटी माहिती देऊन जर दिशाभूल होत असेल, याची तर कुठेतरी शासनानं सखोल चौकशी व्हावी आणि या तालुक्यातील जनतेला काही देण्याऐवजी उपलब्ध आहे चारा देण्या, चारा छावण्या चालू करणे, चारा देणे हे करणं गरजेचं होतं, शासनाचं कर्तव्य होतं. पण शासनाकडे याकडे दुर्लक्ष तर केलंच, उलट या तालुक्यामध्ये चारा उपलब्ध आहे असं म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणजे या प्रशासनाच्या जिल्ह्याच्या प्रमुखांनी या तालुक्यातील जनतेची क्रूर थट्टा केली आहे. ही बाब निषेधार्थ आहे. आम्ही जत तालुक्यातील दुष्काळी जनतेतील नागरिक या घटनेचा निषेध करतो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा निवडणुकीच्या कामातून त्यांना वेळ मिळाला असेल तर वस्तुस्थिती त्यांनी स्वतः या तालुक्याचा दौरा करावा. या तालुक्यातले लोक कशा पद्धतीने जीवन जगतात, आज पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा 100 वेळा इकडे हेलपाटी मारावे लागतात. दोड्ड नाला तलाव अखेरचा घटका मोजत असताना कधी पाणी झालं? प्रशासन हे राजकीय पुढाऱ्यांच्या तालावरती नाचायचं काम चालू आहे प्रशासनाचं, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रशासनानं आपण कुणाचे गुलाम नाही, आपण तटस्थ आहेत हे प्रशासनाने विसरता कामा नये आणि आपली बांधिलकी या जनतेचे प्रशासनाची हे या प्रशासनाने विसरू नये आणि प्रशासनाने राजकीय पुढाऱ्यांच्या सोयीसाठी काम करण्यापेक्षा स्वतः येऊन इथं पाहणी करावी आणि वस्तुस्थिती मग पाहावी. खाली दिलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे काहीतरी सांगलीत बसून सांगणं म्हणून सांगून या तालुक्यातील जनतेची दुष्काळी जनतेची थट्टा थांबवावी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.